26, 27, 28 या काळामध्ये पाऊस परत मोठ्या प्रमाणामध्ये सायक्लोनिक सिस्टीम म्हणजे चक्रीवादळाचा तो येतोय आणि या पावसाची जी काही तीव्रता आहे ती पहिल्या पावसासारखीच आहे, त्यामध्ये गत्यंतर नाहीये. पण ह्या जे काही ठराविक ठिकाणी आपण उघाड सांगितली, पण त्या उघाडीच्या काळात सुद्धा जसं जुलैच्या काळामध्ये पाऊस पडायचा तसं त्या काळामध्ये इकडे तिकडे पडू शकतो ह्या आजच्या तारखेला आणि उद्याच्या तारखेला. पण उद्याच्या 25ला काही जिल्ह्यांना संधी नाहीये ढवळे सर. तर ते जिल्हे मोडतायत नागपूर जिल्हा, चंद्रपूर, गोंदिया, हिंगणघाट, वर्धा, गडचिरोली आणि यवतमाळ, नांदेड ह्या परिसरांना फारशी म्हणावी अशी किंवा चांगली संधीच नाहीये.
हा सर.
त्यातली त्यात पूर्व विदर्भातले हे नागपूर वगैरे भाग आहे, तर उद्या त्यांना 25 तारखेला कोणत्याही क्षणी दुपारनंतर म्हणा विजांच्या लखलखाट हा पाऊस आगमन करणार आहे आणि इथून पुढे नागपूरकरांची संधी पुढचे 8 दिवस तरी मिळणार नाहीये. म्हणजे नागपूरसाठी आता इथून पुढे जसं मराठवाड्याचं चित्र होतं, जसं पश्चिम महाराष्ट्राचं आपण वाईट चित्र पाहिलं, ते चित्र देखील पाहण्याची वेळ या जिल्ह्यावरती कदाचित येऊ शकते, अशी परिस्थिती पुढच्या वातावरणाची या भागामध्ये स्पष्ट मॉडेलनुसार व्यक्त होते.
बरोबर.
आणि आता महाराष्ट्राच्या इतिहासामध्ये थोडेसे बदल देखील घडून येत आहेत पावसासंदर्भामध्ये. ते बदल म्हणजे आता पश्चिम महाराष्ट्राला, खानदेशला आणि विदर्भ मराठवाड्याला अनेक भागांमध्ये आता 2 दिवस पाऊस, 2-3 दिवस पाऊस, 1-2 दिवस संधी, 1-2 दिवस पाऊस, 1-2 दिवस संधी. म्हणजे त्याचा फायदा फक्त एवढाच होईल की जे लागोपाठ लागोपाठ होऊन नुकसान व्हायचं त्या नुकसानीमध्ये भर थोडीशी आता कमी व्हायला सुरुवात होईल इथून पुढे. आणि तीव्रता अशी आहे की जसा पहिला पाऊस आहे तसंच आहे, पण 2 दिवसाआड. आणि त्याच्यामध्ये हे जे अलर्ट्स होते मागच्या वेळेस आपण दिलेले ते अलर्ट सुद्धा साहजिकच त्याच्यामध्ये मिळू शकतात, कारण की परिस्थिती आणि पाऊस हा उघाड दिलेला आहे 2 दिवसासाठी, तो गेलेला नाहीये. आणि तो कमीत कमी मागे तुम्हाला सांगितलं बघा 10 ऑक्टोबर पर्यंत रिटर्न मान्सून आहे आणि त्यापुढे सुद्धा यदा कदाचित MJO मुळे किंवा स्थानिक वातावरणामुळे किंवा WD मुळे अशा कारण ह्याची आहेत, पण या कारणामुळे तो दिवाळीपर्यंतही ढकलला जाऊ शकतो.
म्हणजे सर 24 आणि 25 या 2 दिवसामध्ये ज्या शेतकऱ्यांची सोयाबीन काढणीला आली आणि त्यांना जर काढणं शक्य असेल तर त्यांनी काढून गंजी घालावी असं तुमचं म्हणणं आहे.
म्हणजे हा हो हो.
कारण
आणि यदा कदाचित कोणी शेतकरी म्हणत असेल की आमचे अजून 8 दिवस काढत नाही, तर असं काही नाही, पुढे सुद्धा 3-3, 4-4 दिवसाच्या संध्या आपल्याला मिळणार आहेत दसरा झाल्याच्या नंतर सुद्धा. त्यावेळेस सुद्धा तुमच्या चॅनलवरती ते आपण रेकॉर्डिंग प्रसारित केले जाऊया, जे कोणी तुमचे फॉलोअर्स असतील, फॉलोअर्स फॅमिली असतील, त्यांना ते मार्गदर्शन केलं जाईल. मध्ये जर पाहिलं ना तर फार मोठ्या अशा तुम्ही विचारत असाल की 8-8 दिवसात संध्या आहे का, तशा नाहीये. पेरणीच्या बाबतीत आपण मागे पण सांगितलं, ह्या महिन्यात पेरणी होणं शक्यच नाहीये. तर आलेलं पीक सुद्धा काढणीच्या वेळेला सुद्धा आपल्याला थोडे अलर्ट्स आहे, ते अलर्ट्स नंतर जसं जशी संधी मिळेल तसं तसं ते काम आपल्याला करावे लागतील.
तर सर आता 21 ते 24 पर्यंत जे अंदाज दिलता तुम्ही ढगफुटी सदृश्य, तर तसाच यापुढे पाऊस पडू शकतो का 26 तारखेपासून?
हम्म हम्म. हो, साहजिकच आहे. त्याची व्याप्ती थोडी पहिल्यापेक्षा 10% कमी जरी असली तरी भाग मात्र तेच आहेत. 26, 27, 27 जास्त मोठे आहे 26 पेक्षाही. 26ला तो सुरू करतोय, पण 27 मोठे आहे, 28 सुद्धा आहे. काही ठिकाणी सकाळून पडला तर दुपारून उघडेल तो मराठवाड्यामध्ये किंवा विदर्भामध्ये. पण नाशिक क्षेत्र, छत्रपती संभाजीनगर पासून पश्चिमेकडील जे काही जिल्हे मोडतायत, धुळे जिल्हा, जळगाव परिसर, अहिल्यानगरकर, पुणे, मुंबई सुद्धा यावेळेस रेकॉर्ड ब्रेक होण्याचा अंदाज आहे. मुंबईसाठी हा खूप मोठा अलर्ट असेल, जो अलर्ट आतापर्यंत कधीच मिळाला नाही, असा अलर्ट मुंबईसाठी सुद्धा आहे. त्यामुळे हे जे काही 2-3 दिवसानंतर जी काही परिस्थिती उद्भवणार आहे त्याचे अलर्ट दिल्यामुळे शेतकऱ्यांना सतर्कतेचा इशारा आहे. आणि या कामामध्ये म्हणजे उदाहरणार्थ शेतकरी जर सोयाबीन काढत असेल, नदी पात्राच्या ठिकाणी काही जणांची जमिनी आहेत, त्या जमिनीमध्ये सोयाबीन जर काढत असेल तर गंजी वाहून जाईल अशी परिस्थिती या पावसामुळे किंवा इमर्जन्सी जे काही आपत्कालीन दरवाजे जे काही उघडले आहेत त्या पाण्यामुळे सुद्धा ही भीती आहे. त्यामुळे काढत असाल तर ते बाजूला सुरक्षित ठिकाणी ठेवायचा प्रयत्न करा, आणि अन्यथा ते काढल्यानंतर उपयोग होऊ शकत नाही. आणि हे सर्वच ठिकाणी घडणार नाही, पण वेळ आणि काळ आम्हालाही सांगता येत नाहीये.